श्री swamisamrth मित्रांनो, रोज सकाळी फक्त एवढेच करा, लक्ष्मी हसत हसत घरात प्रवेश करेल आणि तुमच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतील. तुमचं घर आहे, पण त्यात लक्ष्मी देवीचं वास्तव्य आहे का? सकाळ होते, दिवसाची सुरुवात होते, पण लक्ष्मी देवी दररोज परत फिरते का? जर उत्तर हो असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अशी रहस्यपूर्ण सकाळची कृती सांगणार आहोत, जी एकदा केली तर लक्ष्मी हसत हसत तुमच्या घरात प्रवेश करेल आणि कायमची स्थिर होईल. ही गोष्ट कुणालाही ठाऊक नाही. ही माहिती देवांनी, ऋषींनी दिली आणि त्या ऋषींनी काही खास लोकांनाच सांगितली आणि आज तीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि इतरांमध्ये शेअर देखील करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होवो. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. लक्ष्मी घरात येत नाही याचे कारण, सकाळच्या वेळी अनेक लोक मोबाईल पाहून दिवसाची सुरुवात करतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्ष्मी देवी दिवसभर फिरते आणि सकाळच्या वेळी सर्वात पहिल्यांदा ती त्या घरात प्रवेश करते जिथे पवित्र ऊर्जा असते. जर सकाळी घरात कलह, आळस आणि अशुद्ध वातावरण असेल तर ती परत फिरून जाते. गूढ माहिती याबद्दलची. प्राचीन काळी एक परंपरा होती. सकाळी उठून सर्वात आधी एक विशिष्ट मंत्र आणि एक गूढ कृती केली जायची. त्याने त्या घरात एकवीस दिवसात लक्ष्मीचा वास व्हायचा. आज आपण तीच कृती पाहणार आहोत. सकाळची ती गुप्त कृती. कृती क्रमांक एक, जागे होताच या मंत्राचा उच्चार करा. मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. डोळे बंद करून दोन्ही हात जोडून हा मंत्र म्हणावा. दोन, जमिनीवर पाय ठेवण्याआधी पृथ्वीवंदना करा. संस्कृतात एक गूढ श्लोक आहे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. हे म्हणताच पृथ्वीदेवी प्रसन्न होते आणि लक्ष्मीदेवी आकर्षित होते. नंबर तीन, घराच्या मुख्य दरवाजाकडे पहा आणि हळद कुंकवाचा चोळ लावा. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना हळद कुंकू चोळा. हे लक्ष्मीला मार्गदर्शक ठरतं.
दक्षिण भारतात आजही ही पद्धत फॉलो केली जाते. चार, तांब्यातील पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. रात्री भिजवून ठेवलेलं तांबं सकाळी त्याने दरवाजावर पाणी शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा घरातील निघून जाते. या पाण्यात एक लवंग आणि तीन तुळशीची पाने टाका. हे एक गुप्त उपाय आहे. नंबर पाच, घराच्या कोपऱ्यांमध्ये घंटानाद करा. घंटा वाजवणं म्हणजे नकारात्मक शक्तींचा अंत करणं. विशेषतः दर सोमवारी आणि शुक्रवारी सकाळी हे केल्यास घरात लक्ष्मी स्थिर होते. लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सकाळच्या वेळी कोणते विशेष नियम पाळावे? पहिला नियम, सकाळी उठून दरवाजावर ताजं पाणी शिंपडणे, विशेषतः पूर्व दिशेच्या दरवाजावर. दुसरा नियम, कोणत्याही स्त्रीच्या पायांची ओळख. जर सकाळी बाहेर कोणती स्त्री दूध घेऊन, फुलं घेऊन जाताना दिसली तर ती लक्ष्मीचं रूप समजून तिला नमस्कार करा. नंबर तीन, सकाळी घरातील देवळात गंध, फूल, तुपाचा दिवा हे लावणे म्हणजे आणि तुपाच्या दिव्यात एक लवंग टाकावी. चार, कधीही सकाळी भांडण करू नका, त्या दिवशी लक्ष्मी मागे फिरते. नंबर पाच, श्रीसुक्त वाचन. दिवसातून एकदा श्रीसुक्त ऐकणं किंवा म्हणणं हे अत्यंत प्रभावी आहे. सहावा नियम, सकाळी गोड बोलणे. पहिलं वाक्य प्रेमाचं आणि नम्र असावं. सातवा नियम, घरात काही वेळ शंखनाद करणे किंवा शंखाच्या कंपनामुळे लक्ष्मी आकर्षित होते. ही गुप्त माहिती सकाळी हे केल्यास सात दिवसात धनप्राप्तीचे संकेत, काही लोकांना तीन दिवसात स्वप्नात देवीचे दर्शन होतं. काही जणांचे अचानक जुने कर्ज मिटतात, बिझनेस वाढतो, थांबलेली कामं सुरू होतात, घरात शांतता वाढते, वाद कमी होतात. गूढ संकेत म्हणजे जर तुम्हाला सकाळी ध्यान करताना कपाळावर थंडी जाणवत असेल तर समजा देवीने तुमची परीक्षा सुरू केली आहे. सकाळी पक्ष्यांचा वेगळाच आवाज ऐकू आला तर ही लक्ष्मी येण्याची नांदी असते. लक्ष्मीला आवडणाऱ्या स्त्रिया त्या कोणत्या असतात? ज्या स्त्रिया सकाळी उठून घरात फूल माळतात, ज्या चुलीला पहिलं नमस्कार करतात, ज्या स्वतः शुद्ध राहतात आणि घराच्या दारात तुळस पुजतात, ज्या सकाळी स्वस्तिक काढतात, सकाळ म्हणजे फक्त दिवसाची सुरुवात नाही, ती तुम्ही देवीला दिलेली आमंत्रणाची वेळ आहे. जर तुम्ही रोज हे केले तर लक्ष्मी देवी तुमच्या घरात येईलच, पण तिच्या मागे येणारी समृद्धी, शांतता, आरोग्य आणि सौख्यसुद्धा तुमच्या घरात आनंदाचा वर्षाव करेल. तुम्हाला ही गुप्त माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातलगांना, मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. कारण लक्ष्मी एकटी येत नाही, ती आपल्यासोबत संपूर्ण सौख्य घेऊन येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.